नमस्कार मित्रांनो, चेहऱ्यावरील डाग येण्याचे मुख्य कारणे कोणती आहेत आणि चेहऱ्यावरती डाग जर तुमच्या येत असेल यावरती काही घरगुती उपाय करून चेहऱ्यावरील डाग कायमस्वरूपी दूर करता येतात, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वप्रथम आपण कारणे समजून घेऊया. हा आजार दुर्लक्ष केल्यामुळे किंवा जेवणात स्निग्ध पदार्थाचा अभाव असेल तर त्यामुळे होऊ शकतो. कमी दर्जाचा मेकअप साहित्याचा वापर केल्यामुळे होतो. आजकाल बाजारात मिळणाऱ्या स्वस्त क्रीम आणि पावडरमध्ये असलेला आम्लधर्मी पदार्थ चेहऱ्यावर कोमल करण्याऐवजी चेहऱ्याची त्वचा भाजून काढतात आणि मग त्या ठिकाणी डाग पडतात. मित्रांनो, आता पहिला उपाय आपण समजून घेऊया. काळे डाग कमी करण्यासाठी तुळशीचा आणि लिंबाचा रस समप्रमाणात घेऊन डागावर लावावा. काही दिवसातच त्वचेवरील डाग कायमस्वरूपी दूर होण्यास मदत होते. त्यानंतर दुसरा उपाय सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. चेहऱ्याच्या डागावर कच्च्या बटाट्याचा रस लावल्याने डाग आणि सुरकुत्या नष्ट होऊन चेहऱ्याचे सौंदर्य सुद्धा खुलते. त्यानंतर तिसरा उपाय आहे, एक मुळा रोज याप्रमाणे महिनाभर मुळा नियमित खाल्ल्याने सुद्धा तुमची त्वचा स्वच्छ आणि सुंदर दिसायला लागते. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.